यादवप्रेमी युवा मंचची दहीहंडी जय हनुमान गोविंद पथकाने फोडली. पहिल्या महिला दहीहंडीचे मुंबईचे शिवशक्ती महिला गोविंदा पथक मानकरी. शिरोळ युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली यादवप्रेमी युवा मंच आयोजित शिरोळ तालुक्यातील सर्वात मोठी दहीहंडी शिरोळच्या जय हनुमान मंडळाच्या गोविंदा पथकाने फोडून 1,11,777 रुपये रोख रक्कम आणि 5 फुटी कायम चषक पटकावलं. पहिली महिला दहीहंडी मुंबईच्या शिवशक्ती महिला गोविंदा पथकाने फोडून 51,777 रुपये रोख आणि कायम चषक मिळवला. मान्यवरांच्या हस्ते विजयी गोविंदा पथकांना पारितोषिक देण्यात आले. युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांच्या नेतृत्वात यावर्षीसुद्धा यादवप्रेमी युवा मंचच्या शिरोळातील दहीहंडी सोहळ्याचे जनक स्वर्गीय शिवाजीराव यादव आणि माजी आमदार दलितमित्र दिनकरराव यादव यांच्या स्मरणार्थ शनिवारी सायंकाळी शिरोळातील पद्माराजे विद्यालयाच्या क्रीडांगणावर शिरोळ तालुक्यातील सर्वात मोठ्या दहीहंडी सोहळ्याचं नेटकं आयोजन करण्यात आलं. अद्ययावत DJ sound system, laser show, नेत्रदीपक विद्युत रोषणाई, आकर्षक शोभेच्या फटाक्यांची आतिषबाजी आणि मुंबई येथील डान्स ग्रुपच्या नृत्याविष्काराने चैतन्यदायी वातावरण निर्माण झालं होतं. हा दहीहंडी सोहळा पाहण्यासाठी संयोजकांच्या वतीनं महिलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था करण्यात आली होती. त्यामुळे परिसरातील महिला मोठ्या संख्येनं हा दहीहंडी सोहळा पाहण्यासाठी उपस्थित होत्या. या सोहळ्यादरम्यान युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांनी आजवर केलेल्या विविध क्षेत्रातील कामाची चित्रफीत स्क्रीनवर प्रसारित करण्यात आली. अशा चैतन्यदायी वातावरणात हलगी आणि घुमक्याच्या कडकडाटात तरुणांनी युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांना खांद्यावर घेऊन मोठ्या जल्लोषात व्यासपीठापर्यंत आणले. त्यानंतर या दहीहंडी सोहळ्याची सुरुवात झाली. सुरुवातीला जयसिंगपूरमधील महिला भजनी मंडळाने श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त पाळणा गायला. त्यानंतर महिला दहीहंडी सोहळ्यास सुरुवात झाली. ही दहीहंडी फोडण्यासाठी मुंबई येथील शिवशक्ती महिला गोविंदा पथक आणि स्वाभिमानी प्रतिष्ठान महिला गोविंदा पथक सहभागी झाले होते. दोन्ही गोविंदा पथकाने सलामी दिल्यानंतर चिठ्ठ्या टाकून दहीहंडी फोडण्याची संधी देण्यात आली. या महिला दहीहंडी सोहळ्याचे प्रेक्षकांना खास आकर्षण ठरले. 6 थर रचत शिवशक्ती महिला गोविंद पथकाने ही दहीहंडी फोडून 51,777 रुपये रोख रक्कम आणि कायम चषक असं पारितोषिक पटकावलं. पुरुष दहीहंडी फोडण्यासाठी शिरोळमधील 6 गोविंद पथकांनी सहभाग घेतला होता. जय हनुमान मंडळ, जय महाराष्ट्र मंडळ, श्री बुवाफान मंडळ, श्री जय भवानी मंडळ, गोडीविहीर SP boys, Vijaysinh Nagar मंडळाच्या गोविंद पथकांनी दहीहंडी फोडण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. प्रत्येक गोविंदा पथकाने सलामी दिल्यानंतर उंचावरील दहीहंडीचे अंतर कमी करत चिठ्ठ्या टाकून दहीहंडी फोडण्याची संधी देण्यात आली. यामध्ये जय हनुमान मंडळाच्या गोविंदा पथकाने चपळाईने आणि चित्तथरारक 6 मानवी मनोरे रचत शिरोळ तालुक्यातील सर्वात मोठी यादवप्रेमी युवा मंचची दहीहंडी फोडून 1,11,777 रुपये रोख आणि 5 फुटी कायम चषक असं पारितोषिक पटकावलं.
दहीहंडी फोडल्यानंतर उपस्थित सर्व प्रेक्षकांनी डीजेच्या तालावर ठेका धरून दोन्ही संघाचे अभिनंदन केलं. यावेळी गोडीविहीर तालीम SP boys या गोविंदा पथकाने 7 थर रचत दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केला होता. या दहीहंडी सोहळ्यानिमित्ताने मुंबई डान्स शोमधील कलाकारांनी बहारदार हिंदी मराठी गीतांवर आपला नृत्य आविष्कार सादर करत उपस्थितांची मने जिंकली. अभिनेत्री अनुष्का पिंपुटकर, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, माजी सभापती सौ कविता चौगुले, शिरोळचे पालिकेचे प्रशासक निशिकांत प्रचंडराव, माजी सरपंच गजानन संकपाळ, माजी नगरसेवक पंडित काळे, विजय आर्गे, बाजार समितीचे संचालक शिवाजी चव्हाण, धनाजी पाटील, नर्देकर संभाजीराव यादव, संजयसिंह यादव, जब्बार मेस्त्री, पोलीस उपनिरीक्षक राऊत, पोलीस उपनिरीक्षक मुल्ला, सौ उज्ज्वला पाटील, सौ ज्योत्स्ना यादव, नगरसेविका सौ अनिता संकपाळ, सुनीता आर्गे, गायत्री मुलिक, वंदना पाटील, योगिता कांबळे, दीपाली फल्ले, सुनीता माने यांच्यासह शिरोळ तालुक्यातील विविध गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, अनेक शहरातील नगरसेवक आणि तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली यादवप्रेमी दहीहंडी महोत्सवाचे संयोजक भालचंद्र ठोंबरे, यादवप्रेमी युवा मंचचे अध्यक्ष अजित देशमुख यांच्यासह यादवप्रेमी ग्रुपच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.
डोळ्याची पारणं फेडणारी अशी शिरोळ तालुक्यातील सर्वात मोठी दहीहंडी आज कोण होतंय त्याचा मानकरी बघूया. चला लवकर.
शिस्तीत रे, हे हलवाय नाही अजिबात. टाईट राहायचं. हर्षा, ए ठेया हलवू नको रे. एक उठ. शाबाश निल्या, शिस्तीत सांभाळून. रोहिण्या, हे झाले रे, शिस्तीत टाईट राहा सगळी. ठिया अजिबात हलवू नका. शिस्तीत रोहिण्या चल. शाबाश शाबाश. मया, मी सांगितल्याशिवाय काय करायचं नाही. शिस्तीत शिस्तीत. शाबाश माया, चल. शाबाश शाबाश माया. हा रोहन, शिस्तीत शिस्तीत शिस्तीत. हातर हातर.
शिरोळ तालुक्यातील सर्वात मोठ्या दहीहंडीचा मानकरी ठरलाय हनुमान तालीम गोविंदा पथक.
Bureau report, SBN Marathi, Sangli, Shirol.